स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये धमाकेदार ऑफर दिवाळीबद्दलची तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पण त्याचबरोबर तुम्हाला सर्वांना मला एक खूप छान तुमच्यासाठी एक गोड बातमीसुद्धा सांगायची आहे. ती म्हणजे आपल्या दसऱ्यामध्ये, आपल्या नवरात्रामध्ये इतके सुंदर प्रतिसादानंतर मला तुमच्या सगळ्या ताईंचे भरभरून प्रतिसाद मिळालेले आहे आणि त्याचबरोबर खूप सुंदर पद्धतीने प्रतिसाद मिळाल्यावर आपल्या भरपूर कुंचमची ऑर्डर जी आहे ती सगळ्यांपर्यंत पोहोचलेली आहे. पण हो, अजून एक गोष्ट तुम्हाला हीही सांगेल की खूप जणांचे ऑर्डर्स जे आहे ते बरेच जणांचे थोडे उशिरा गेले, थोडे लेट गेले. आता ते का गेले, उशीर का झाला, ह्याचंही कारण मी तुम्हाला सांगणार आहे. जे कोणी ताई आता माझा व्हिडिओ बघत असतील ते म्हणत असतील आमची ऑर्डर उशिरा आली, का आली तेही तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपल्या भारतात आपण आपल्या ज्या ज्या प्रांतात राहतो, ज्या एरियामध्ये राहतो त्यामध्ये गाव गल्ली अशाही गोष्टी असतात आणि त्यामुळे काही एरियामध्ये काही एका बॉर्डरनंतर तिथे कुरिअर सर्व्हिस ॲप्लिकेबल होत नाही. आता आपल्याकडे आपल्या महाराष्ट्रात काही नावाजलेले कुरिअर सर्व्हिस जसे की आहे मारुती कुरिअर आहे, महावीर कुरिअर आहे, तिरुपती कुरिअर आहे, DTDC courier आहे, पाळंदे कुरिअर आहे आणि अशा भरपूर कुरिअर सर्व्हिसेस आहे जे आपल्याकडे कुरिअर देतात. पण एका ठराविक लिमिटनंतर, एका ठराविक एरियानंतर ते लोक कुरिअर तिथपर्यंत पोहोचवत नाही आणि त्यामुळे एकतर तुम्हाला फोन येतो की इथे तुमचं पार्सल आलेलं आहे, इथून येऊन घेऊन जा, किंवा मग पोस्टाने ते पाठवले जातात. मग पोस्टामध्ये तर 8 दिवसाशिवाय तुमचं कुरिअर येत नाही आणि आधी आम्ही साध्या कुरिअरनी पाठवून बघतो, नाही झालं तर तो पार्सल रिटर्न येतं, मग आम्ही त्याला परत पोस्टाने पाठवतो आणि पोस्टापेक्षाही कमी जर का काही असेल तर मग डिलेव्हरी सर्व्हिस असते, त्या सर्व्हिसमध्ये आम्ही पाठवतो जिथे 6 ते 7 दिवस लागतात. तर बघा, तुमचं ऑर्डर, तुमची कुरिअर कधीही उशीर झाला, काही झालं, काळजी नसावी. माझा नंबर इथे तुम्ही दिसतोय तुम्हाला, अगदी रात्री 12 वाजेपर्यंत माझा हा नंबर चालू असतो आणि त्यामुळे तुम्ही कधीही 100% तुमचा मेसेज ड्रॉप करू शकता की ताई माझं कुरिअर आलेलं नाही आहे, काय झालं, तर हरकत नाही, त्यावर मी रिप्लाय नक्कीच करणार. कधी कधी जेव्हा मी रिप्लाय करत नाही तेव्हा हीच गोष्ट असते की मी कुठेतरी कामात अडकलेली असते, कुठेतरी बिझी असते. पण हो, जेव्हा मी रिटर्न बॅक येईल, जेव्हा मी परत येईल, तुम्हाला ते तुमचं कुरिअर तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्यासाठी कुठेतरी खटाटोप करत असेल. त्याचमुळे मी स्वतः तुमच्याशी कोऑर्डिनेट करते, मी स्वतः तुमच्याशी बोलते, मी स्वतः तुमच्या प्रश्नांचं उत्तर देते. माझ्याकडे जे काही समजा मुलगी असेल, जे काही कोणी पॅकिंग करत असेल, सगळं काही आहे, पण मी उत्तर देताना स्वतः असते, कारण मला त्याच्यासाठी तुम्हाला वेळ द्यायचा आहे. आता बऱ्याच वेळेस काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचल्या नाही, सेकंड कुरिअरमध्ये तुमच्याबरोबर ते पाठवते. काही जणांना डबल परत काही मागवायचं असेल तर दुसरा कुरिअर त्यांना देते. त्याचबरोबर समजा काही कधी मिसप्लेस झालं, काही गोष्टी खराब झाली, काही गोष्टी तुटली, काही डॅमेज झालं तर रिप्लेस आपण करून देतो, पण रिटर्न शक्यतो करण्याची गरजच पडत नाही, कारण ती होतही नाही आणि करण्याची गरज तर अजिबातच पडत नाही. त्यामुळे इतके सुंदर प्रतिसादानंतर आता आजी तुम्हाला सांगते की मला इतका विश्वास आलेला आहे ना तुमच्या सर्वांवर की तुम्हाला सगळ्यांना आपलं कुंचम आवडलेलं आहे, आपली ऑफर आवडलेली आहे. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी रेट तुम्हाला सांगणार आहे. सगळ्या ताई म्हणतात, ताई तुम्ही प्राईस सांगत नाही, तुम्ही रेट सांगत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिवाळी धमाकेदार ऑफर आज आहे बघा, 15 तारीख जेव्हा मी हे शूट करते व्हिडिओ, 16, 17, 18, 19 आणि 20, फक्त 20 तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंतच ऑर्डर घेतल्या जाणार आहे. 25 तारखेच्या नंतर तुम्हाला कुरिअरची वाट बघावी लागेल असं मी करणार नाही, कारण तुम्हाला समजा दिवाळीसाठी कुरिअर हवं असेल तर 25च्या नंतर 27 पासून दिवाळी चालू होतीये, मग त्यामुळे अगदी वेळोवेळी तुम्ही तोंडावर येते दिवाळी, तोंडावर येतो दिवस आणि तुम्ही मग कुरिअर मागता, ताई मला दसऱ्यापर्यंत मिळालं पाहिजे, ताई मला कोजागिरी, आणि मग आलं नाही की मग तुम्ही म्हणता ताई तुम्ही पाठवत नाही. असं नाही आहे. मी माझ्या इथून पाठवल्यानंतर त्याची जबाबदारी तर माझ्यावर 100%च आहे, पण कुरिअर सर्व्हिस कशी आहे, कुरिअर कधीपर्यंत पोहोचतं हे एक जबाबदारीचा भाग आहे. आणि हो, आता जे काही चार्जेस असतात हे आपल्या प्रोडक्टचे असतात, कुरिअरसाठी पण चार्जेस लागतात. तर जे काही चार्जेस असतील 60 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीच मागितले जातात. ते काही त्याचा वेगळा हेतू नसतो, तो त्याचा 1 रुपया आम्हाला मिळत नाही, त्याचा 1 रुपया का 1 पैसा पण आम्हाला मिळत नाही, कारण कुरिअरवाले ते घेतात. जसं तुम्ही माझ्याकडनं एखादी वस्तू घेताय, ते वस्तूचे पैसे असतात, पण तेच ट्रॅव्हलिंगला आता समजा तुम्ही एका गावापासून दुसऱ्या गावाला गेले, तिकीट काढावं लागतं ना तुम्हाला, तसंच त्या माझ्या गावापासून तुमच्या गावापर्यंत पोहोचवण्यासाठी जो काही खर्च लागतो तो खर्च म्हणजे शिपिंग चार्जेस असतात. आणि ते महाराष्ट्राच्या आजूबाजूला असेल, जसं मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, तर जवळपास असेल तर कमी असतं, लांब असेल तर थोडं जास्ती असतं, अजून जास्ती लांब असेल तर थोडं किंचित जास्ती असतं, महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर थोडं जास्ती असतं. कारण मग इथून मग मेन जसं पुणे आहे, पुण्यावरून मग ते मुंबईला जाणार, मुंबईवरनं मग ते पुढे गुजरात असेल ते गुजरातला जाणार, किंवा पुण्यावरनं नाशिकला जाणार, नाशिकवरनं मग गुजरातला जाणार, असे 2 टप्प्यात जातं. तशाच पद्धतीने समजा कर्नाटकातलं आहे तर मग ते आधी सोलापूरला जाणार, मग कर्नाटकातलं जाणार, अशा पद्धतीने 2-3 टप्पे असतात, मग त्याला 2-2 दिवस त्या गोष्टीसाठी लागतात. त्याच पद्धतीने ही कुरिअरची जी गोष्ट असते, त्यामुळे खूप लोकांचा गैरसमज, ताई तुम्ही पार्सलच पाठवत नाही, लवकर वेळेतच पोहोचत नाही. मी वेळेत जरी पोहोचवलं तरी कुरिअर सर्व्हिसेसच्या हातात असतं आणि त्याच्यासाठी सुद्धा व्यक्तीच्या हातापर्यंत पोहोचूस तर आम्ही त्याची काळजी घेतो. हे खूप महत्त्वाचं होतं मला तुम्हाला सांगायचं, म्हणून मी आजचा हा व्हिडिओ केला आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवर्जून कुरिअरबद्दल माहिती सांगितली, कारण खूप गैरसमज करून घेतात ताई लोकं आणि त्या गैरसमजमुळे तुम्ही बरेचसे काही गैरसमज थॉट्स बनवून ठेवता आणि तुम्हाला असं वाटतं आम्ही तुमच्याबरोबर काही फ्रॉड केला आहे का, काही स्कॅम केला आहे का, किंवा तुम्हाला फसवलं आहे, तुमची फसवणूक केली आहे, तर तुम्हाला सांगते एक रुपयासुद्धा तुमचा कधीही वाया जाणार नाही, कधीही फसवला जाणार नाही, कारण ही आमची जबाबदारी आहे. आणि त्याचमुळे दरवेळेस दररोज मी स्टेटसला टाकते, ज्यांना पार्सल मिळालं त्यांनी सांगा, ज्यांना नाही मिळालं त्यांनीही सांगा. मग मलाच जर का हात काढून घ्यायचा असता तर मी पैसे घेऊन मोकळी झाले असते. मग तुमचं पार्सल कुणीकडे, ट्रॅकिंग कुणीकडे आणि वस्तू कुणीकडे, मी तुम्हाला रिप्लाय पण दिलं नसतं. हो ताई बघते, हो ताई करते. आणि मी जरी बघते बघते म्हणते तरी मी बघत असते, कारण आणि मला तेवढंच एक काम नसतं की तुम्हाला रिप्लाय द्यायचंच आहे, तुम्हाला रिप्लाय करायचंच आहे, हे कामच माझ्याकडे नाही आहे ना. मी एक ॲस्ट्रॉलॉजर आहे, मी एक वास्तू कन्सल्टंट आहे, मी व्हिडिओज बनवते, माझं काम अजून भरपूर काही आहे. मी माझ्या घरातली गृहिणी आहे, मी एक पत्नी आहे, मी एक आई आहे, मी एक सून आहे, माझ्याकडे मी एक मुलगी आहे, माझ्याकडे अजूनही खूप गोष्टी आहे करण्यासारख्या. त्यामुळे मी एकटी जरी काही गोष्टी हँडल करते आणि माझ्याबरोबर काम करणारी पण लोकं जर असतील तरीसुद्धा जबाबदारी तुमची वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचवूस तर ती माझी जबाबदारी असते. आणि त्यामुळे ज्या काही ताई लोकं गैरसमज करून घेतात त्यामुळे मी तुम्हाला सांगेल की अजिबात गैरसमज करू नका. तुमचा एक रुपया काय एक पैसासुद्धा मी बुडवणार नाही, कारण स्वामींना शपथ दिलेली आहे की मी जे काही कुंचम तुमच्यापर्यंत पोहोचवते, तुम्हाला ते देते, या सगळ्या गोष्टी मी त्यांच्या परमिशनपासून करते. आणि त्यांच्या परमिशन नंतर तुम्हाला जर का तुमची जर का मी फसवणूक केली तर मग मला त्यांची पनिशमेंट भोगावी लागेल. त्यामुळे हा मोठा गैरसमज काढण्यासाठी हा एक व्हिडिओ मी केला. तर मी जे तुम्हाला सांगितलं की कुरिअरमध्ये ह्या सगळ्या ज्या प्रॉब्लेम्स येतात, ह्या सगळ्या ज्या गोष्टी येतात, त्यामुळे या सगळ्या गोष्टींपासून दूर होण्यासाठी किंवा ह्या सगळ्यांचे जे काही कॉम्प्लिकेशन्स होते, जे काही डाऊट्स होते ते काढण्यासाठी मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ आजचा बनवलेला आहे. आणि कुंचमची जी माहिती आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये 100%, एकदम 100% खूप साध्या पद्धतीने सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. पुढच्या व्हिडिओची वाट बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढच्या व्हिडिओसुद्धा तुम्हाला लवकर मिळतील आणि कुंचमची बेस्ट ऑफर तुम्हाला मिळणार आहे. तर भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.